हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता संध्याकाळच्या सहा वाजलेत, पण ऊन बघा सहा वाजतासुद्धा ऊन दिसतंय आणि ते लागतंय सुद्धा तसं. तर उन्हाळा आता कसं एप्रिल मे जास्त कडक ऊन राहतं आणि दिवससुद्धा आता उशिरा मावळतो, पा सहा पावणे सात सात वाजता दिवस मावळायला. आणि थंडीच्या दिवसात कसं सहा वाजता अंधार पडत असतो. तर धार काढून झालेले आणि इथं आता बाहेरचं झाडून घ्यायचं आहे. आता हे जे बाजलं आहे ते बनवून घेतलेलं होतं आम्ही, एक दोन वर्ष झाले त्याला. उन्हाळ्यात खाली असते, उन्हाळा संपलं की मग वरती नेऊन ठेवतो. उन्हानं कसं ते बाकीच्या ह्याच्यात म्हणजे त्याचा तेवढा वापर होत नाही, उन्हाळ्यात बाहेर निवांत बसायला ते बरं वाटतं. तर इथं घरीच आलेले होते त्यांच्याकडून, इथं म्हणजे घ असं घरोघर फिरतात बघा. आता उन्हाळा चालू झाला की ते येत राहतात आणि घरीच बनवून देतात मग ते आपल्याला जसं पाहिजे तसं. आता संध्याकाळचा दिवा लावलेला आहे आणि आता इथून पुढं सकाळचं काही शूट केलेलं होतं. तर हा सकाळचा नानांचा चहा. तर चहा कोणाकोणाच्या आवडीचा विषय आहे. तर आज थालीपीठ बनवायचे होते. आता भोपळा मी ज्यूस पिते, पण असं मग दुसरं कोण त्याचा वा खा अशी भाजी केली तर कोण खात नाही आणि ज्यूस तर काय लांबच राहिलं, कोण पिणार नाही. पण असं भोपळा कसा हेल्दी असतो आणि उन्हाळ्यात तर तो आवश्यक हवा, तर तो थंड असतो त्यामुळं. आणि इथं आता मग म्हटलं भोपळ्याची आज थालीपीठं बनवूया. आता अशी आपण नुसती थालीपीठं तर बनवतोच, पण भोपळ्याची खरंच छान लागतात. मला तर नॉर्मल थालीपीठपेक्षा भोपळ्याचंच चांगलं लागतं. तर भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर खूप सगळी. तर हे सगळं धुवून घेतलं आणि भोपळा असे दोन भाग केले ह्याचे आणि सगळा भोपळा मी इथं खिसून घेतला. आता भोपळा खिसायला काही जास्त वेळ लागत नाही, कोवळा असेल तर पटकन खिसून होतो. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी जी कोथिंबीरची जाड देठं होती ती घेतली, भरपूर मिरच्या आणि खूप सगळा असा देशी लसूण बारीक करून घ्यायचं हे. आता हे भाजलं न-, नाही, मी भाजूनसुद्धा घेऊ शकतो आपण, पण आपण थालीपीठ नंतर भाजतोच म्हणून. इथं हळद, ओवा, मीठ आणि जिरेपूड घेतलेले, बेसनचं पीठ घेतलं, नाचणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलं. गव्हाचं पीठसुद्धा थोडंसं टाकू शकता तुम्ही हवं असेल तर. तर इथं मी एवढीच पीठ यामध्ये तीन गव्हाचं पीठ नाही टाकलं ह्यावेळी. आणि हे सगळं आता मळून घेतलं. तर सकाळचं ना खिडकीतनं ऊन असं इत-, अगदी समोर, ते स्वयंपाक करायला जर लेट झालं ना अगदी घामानं आपण आपली आंघोळ होती इतकं, म्हणजे ते समोरनं तोंडावरतीच बरोबर ते ऊन येतं.
तर तेल पण संपलेलं होतं. आता पाच किलोचं कॅन आणतो आम्ही, कॅन्टीनमधूनच आणतो ते, पण आता कॅन्टीनला पण कसं दोन महिन्यातून जातो, मग हे पाच किलो दोन महिने जात नाही. एक कॅन आणलं असेल की मग ते महिनाभर दीड महिना जातं ते. मग ज्यावेळेस संपतं त्यावेळी मग इथूनच हे जेमिनीचं असं एक किलोचं असतं तेवढं एक पिशवी असं एक दोन लागतात मग तेवढे आणतो. काय असं तळलं केलं तर मग जास्त लागतं, नाहीतर मग असं एवढं जास्त नाही लागत मग. तर तीळ आता मी मळताना टाकायचं विसरले, त्यामुळं इथं वरूनच लावते. मळताना पण आपण थोडं टाकलो टाकलं तरी चालतं, मळताना थोडं टाकलं आणि नंतर वरून थोडं लावलं तरी पण ते छान दिसतं. तर असं कापड ओलं करून घेत घ्यायचं कोणतंही सुत सुती कापड, आणि त्यावरती मग असं थापून आणि मधला भाग थोडासा काढला ना मग जाड राहत नाही. अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घेतले. वरून थोडंसं तेल लावले आणि तेलाच्या हाताने असं आणि ह्याला होल पाडले की मग दोन्ही बाजूने व्यवस्थित ही थालीपीठ शेकली जातात. तर मग करत करत जेवायला पण द्यायचं चालू असतं. कोण हे कसं थालीपीठ शक्यतो गरम गरमच छान लागतात. ह्याच्यासोबत म्हणजे दही आणि ठेचा. तर सगळे थालीपीठ माझे करून झालेले आहेत. हे कसं पीठ मळलं तर ना गव्हाचं पीठ नसेल तर पटकन करून टाकावे लागतात ना, कारण ज्वारीचं पीठ जास्त वेळ ठेवलं तर ते थालीपीठ मग नंतर चिरतात, इरी गेल्यासारखं पीठ होतं. आणि गव्हाचं पीठ असेल तरी पण हे मळून ज्यावेळी आपल्याला करायचं आहे त्यावेळेसच मळायचं आणि करायचं. तर ही सगळी थालीपीठ माझे करून झालेले आहेत. आणि बऱ्याच आता इथं मग दही आणि ठेचा पण केलेला होता. मुलं ठेचा खात नाही, फक्त त्यांना दही त्यात पण साखर टाकून आवडतं, पण असा भोपळा खाल्ला जात नाही. मग ह्या निमित्तानं सगळं मुलंसुद्धा मग भोपळा खातात. तर इथं ठेचा बनवण्यासाठी मिरच्या धुवून घेतल्या. आता मिरच्या तोडून टाकायला पाहिजे होत्या, तर नंतर मी अशा ह्यातच कट केल्या. थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घेतल्या. आता यामध्ये कोण जिरं टाकतं, पण आमच्या ठेच्यामध्ये जिरं आवडत नाहीत, फक्त असंच हिरवी मिरची, लसूण, लसूण भरपूर, कोथिंबीर आणि शेंगदाणे एवढंच यामध्ये ॲड करतो. शेवटी मग मीठ थोडंसं. तर हे शेंगदाणे भाजलेले आहेत, त्यामुळं ह्याला नंतर भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
कोथिंबीर पण ह्याच्यासोबत चांगली भाजून घेतली तर मग ठेचा आपला चवीला छान होतो. तर हे भाजल्यानंतर थोडंसं प्लेटमध्ये काढून थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये आता वाटतं. आता हे खलबत्ता माझा धुवायला लागत होता, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यातच जास्त म्हणजे बारीक करायचं नाही, अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं. यामध्ये मग मीठ अगोदर टाकलं तर कसं मग बारीक करताना पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून मी मीठ वरून टाकलं आणि थोडंसं वरून कच्चं तेल टाकलं. आता ना टॉयलेटमध्ये बघा बऱ्याच वेळा हे असं पाणी साठून राहतं ना, तिथं पिवळी लेअर जमा होते, त्याला आपल्याला हार्पिक लावलं तर ते पाण्यात मिक्स होतं, मग ते घासता येत नाही आणि आपल्या पाण्यात क्षार असेल तर मग ते जास्तच पिवळं दिसतं. तर त्यासाठी ना हार्पी आपण हे जे टॉयलेट आहे त्यामध्ये फक्त रेन आला असं टाकून ठेवायचं एक दहा मिनटं आणि दहा मिनटानं ते बघा आपोआप क्लीन होतं, आपल्याला घासायची गरज पडत नाही. फक्त ह्याला वरून परत घासलेलं सुद्धा नाही आहे असं आहे. तर पिवळटपणा जो टॉयलेटला आलेला असतो तो रिन आल्यामुळं निघून जातो. नक्कीच तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा.